ता आता म्हणजे भारताचे वांगे मार्केटात दोन दिवसा अगोदर मार्केटात आवक कमी झाल्यामुळे आणि दोन दिवसानंतर मार्केटात आवक जास्त झाल्यामुळे भारताचे वांगे आता आम्ही चाळीस ते पन्नास रुपये किलो किट विक्री करतोय याच्या अगोदर आम्ही सत्तर ते ऐंशी रुपये किलो भारताचे वांगे विक्री करत होतो आता आवक चांगली आहे आता आवक भरपूर आहे आणि भाव कमी आम्हाला मिळतोय म्हणून आम्ही कमी भावात माल विकतोय मार्केटात हे वांगे कुठून आणता आपण हे वांगे आपलं का सोद आपलं तिकडं बाटली वगैरे हो चिकट ते वांगी येतात आपल्या मार्केटात स्थानिक आपल्या तालुक्यात लागवड असे नाही आपल्या तालुक्यात आ, कमी लोक लातूर आहे तर कमी प्रमाणात आहे कमी प्रमाणात आहे तालुक्यात हा तालुक्यात कमी प्रमाणात आहे बाहेरगावचा माल आल्यामुळे मार्केटात जास्त डेझर झाल्यामुळे आज भारताचे वांग्याचे रेट कमी झाले कमी आहे तरी बी आता जे चाळीस रुपये पन्नास रुपये विक्री आहे हा घेणारे ग्राहक भाव करत असतील हा एक भाव करताना आपण जे पन्नास रुपये किलो सांगतात ते तीस रुपये किलो मग आपल्याला परवडत आपण चाळीस रुपये पंचाळीस रुपये किलो ते नव्हतो आपण सांगतात सध्या कसं आहे की आता थंडीचा सीझन चालू आहे आणि आपल्या खानदेशात भारताचे वांगे हे प्रसिद्ध आहेत आणि सध्या थंडीच्या सीझनमध्ये त्यांची आवक भरपूर प्रमाणात असते तसंच त्यांचा विक टेस्ट आहे जी आपल्या प्युअर खांदेशी वांग्यांची आहे ती या दिवसात एकदम चांगली लागते आणि बहुतेक सर्वच गावांमध्ये सध्या थंडीच्या दिवसात याची आवक चांगल्या प्रमाणावर होते आता जे वांग्यांचे भाव काय चालू आहे ते खाणाऱ्यांना परवडत आहे का सुरुवातीला थोडेसे जास्त होते सत्तरऐंशी रुपये किलो प्रमापर्यंत होते परंतु आता पन्नास रुपये किलोपर्यंत आहे म्हणजे खाणाऱ्यांना बी परवडतंय चाळीस पन्नास रुपये किलो हरकत नाही काय हरकत बर्दाचे वांगे आता विक्रीसाठी आपण ठेवलेले आणलेले आहेत का भाव चालू आहे आता चाळीस पन्नास रुपये किलो चालू आहे आधी सुरुवातीला काय भाव होता सुरुवातीला ऐंशी नव्वद ऐंशी नव्वद शंभर रुपये किलो पर्यंत वांगे होते मागच्या ज्या डोळ्याला शंभर रुपये किलो आता आवक वाढली आहे आवक वाढली कान्याची मागणी वाढली हिवाळा असल्यामुळे नोव्हेंबर आणि डिसेंबर फुल मागणी असते वांग्यांची त्याच्यामुळे भावक उतरले वाढली अजून भाव कमी होतील का होऊ शकता आवक वाढली तर भाव कमी होतील परवडणार नाही वांगे कुठून आपल्या माझ्याकडे जळगाव ज्यावलहून काही स्थानिक शेतकऱ्यांनी लावलेलं आहे लावलेलं आहे आता मागणी जास्त आहे मागणी जास्त